कशी होती?
कशी होती? उड्या मारल्यास आम्हाला भेटून?
की बसलीस बसलीस काय आमची आईच्या गावात ही लोक चांगला होता.
वा ना.
सगळं दिसतंय तुम्हाला.
तुला कसं वाटलं तेव्हा, म्हणजे भेटून कसं वाटलं हा प्रश्न आहे तिचा.
काहीच नाही वाटलं.
काहीच नाही वाटत.
तुला उड्या विड्या नाही वाटलं तेव्हा काय?
नाही. तेव्हा तेव्हा मला कोणी आवडलं नव्हतं मला, पण आताही आवडते मला. तेव्हा ओळखत नव्हते ना मी, आता ओळखायला लागले.
वा.
नशीब तेव्हा कोणी आवडलं नव्हतं ह्या वाक्याला मला नाही बोलले की तेव्हा नव्हतं आवडला वगैरे किंवा मांस बीस दाखवला होता अक्षयने.
अरे मग आता प्रेझेंट मधलं जास्त महत्वाचं असतं ना पास्ट.
हा
आणि
मी हिची कंपनी एन्जॉय करते.
अक्षय,
मी
हे बघ, मी मला आईने नेहमी शिकवले की आपण दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलायचं, मनात वाईट बोलायचं, पण ठीक.
तुमची लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे ना?
ए हो, ह्यांचे दोघांचं लग्न आहे, माझं लग्न नाही झालंय.
किती वेळ मिळतोय फॅमिलीला द्यायला.
तू कोण आहेस माझी?
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनी एक नवी मालिका, एक हॉरर मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, काजळमाया. आणि जी लोक आपल्याला घाबरवायला सज्ज झाली आहे ते आपल्यासोबत आहे. आणि चेटकी पर्णिका, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. आणि कसे आहात?
आम्ही कमाल आहोत.
आम्ही इथे बघून घाबरत घाबरत कसे तरी जगतोय.
पण आम्ही जेव्हा इथे आलो आणि तुम्ही जे काही आम्हाला घाबरवलेत, म्हणजे आमच्या तर अगदी कानात येऊन त्या चेटकणीने घाबरवलंय.
Very good. माझा माझा वंश पुढे चालवलाय तिने.
सही काम किया मेरे बंधु ने, मेरे बंधु ने सही किया था.
तुम्हाला जेव्हा सांगितलं अशी अशी मालिका येते, तुम्ही त्याचा भाग आहात, तुम्ही घाबरलेलात की खुश झालेलात? अक्षय?
ऑफकोर्स खुश झालो होतो, कारण घाबरायला तर रोज मिळणारच आहे. हे ऐकून खुश झालो होतो की इतकी सुंदर सिरियल,
चांगलं.
सो सो इतकी सुंदर सिरियल आपल्या वाट्याला येते, हे खरंच खूप आनंददायी होतं.
खूप खुश झालेले, उड्या मारायला लागले. म्हणजे कोणी नव्हतं आजूबाजूला म्हणून मी एकटी असेल तर असं काहीतरी करते चार चौघांमध्ये, नाही असा आनंद व्यक्त केलेला. कारण त्याच्या आधी मी बऱ्याच ठिकाणी अरे खरं बोलते यार.
अरे पण मी मी काय रिया तू
मी इमॅजिन केलं तिला उड्या मार.
कशा मारल्या होत्या एकदा प्रेक्षकांना आणि आम्हाला सगळीकडे बघायचं कशा उड्या मारल्या होत्या.
मला प्लीज हसू नको, माझं डोकं दुखतंय.
दाखव कसं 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 कशा उड्या मारल्या होत्यास तू?
लाल झाली आहे ती हसून.
म्हणजे तू गादीवर उड्या मारला, तू गादीच्या खाली उड्या मारला, घरभर उड्या मारल्या. म्हणजे मला जरा
कशा उड्या मारल्या? हे उड्या उड्या कशा मारल्या बघायच्यात आम्हाला.
मी खूप खुश झाले होते.
नाही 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 नाही
हा नाही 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 तुला बघायच्यात कशा उड्या मारल्या होत्या? दाखव.
Oh God, next next interview मध्ये दाखवेन उड्या मारून.
action. ओ
पण पहिली मालिका आणि इतकी भयानक, खरं तर मी म्हणेल भूमिका, काय रिॲक्शन होती?
अम, म्हणजे म्हणलं तसं स्टार प्रवाह खूप मोठा चॅनल आहे आणि अम, इतकी डेंजरस बाई मला प्ले करायला मिळाली आहे, हेच अम, म्हणजे I think dream come ट्रूच आहे की एवढी मोठी सिरियल मिळाली आणि प्लस फर्स्ट सिरियल आहे, त्यात इतकं सुंदर डेंजरस कॅरेक्टर मला प्ले करायला मिळतं आहे.
बदल.
तर एक्सायटेड आहे लोकांना घाबरवायला, कारण की माझी फार वाटत नाही, तर लोकांना तरी घाबरवायला पाहिजे.
येस, नक्कीच. पण तुमच्या तिघांची पहिली भेट कशी होती? याच मालिकेसाठी होती इथेच? आता तर दिसते फार कमाल मैत्री झाली आहे, पण
हम्म.
यार.
कशी होती
आम्ही आम्ही या सेटवरच भेटलो, म्हणजे या मालिकेसाठीच पहिल्यांदा भेटलो, या आधी कधी भेटलो नव्हतो. म्हणजे वैष्णवीचं काम मी पाहिलं होतं किंवा मीला श्रावण क्वीन मध्ये पाहिलं होतं. सो भेट अशी झाली नव्हती. सो ही पहिली भेट होती आमची.
हम्म.
आणि काय होती पहिली भेट, कशी होती?
कशी होती? उड्या मारल्यास आम्हाला भेटून?
की बसलीस बसलीस काय आमची आईच्या गावात ही लोक. चांगला होता. हा, कसं वाटलं तुला?
नाही नाही, खूप न्यूट्रल भेट होती, खूप न्यूट्रल.
शिट यार, काय अक्षय,
हा हा, थांब थांब.
की हा हाय, काय काय करू, हाय हॅलो अक्षय असंच होतं.
अच्छा, दाखव ना.
मी जस्ट जेवून उठलेले.
मी पण आहे इथे.
नाही, तू तुझी वेगळी सेपरेट भेट होती ना, याची सेपरेट होती.
अच्छा, त्याची पहिली भेट सांगते.
माझं ऑडिशन चालू होतं, मे बी याचं झालेलं वाटतं, लुक टेस्टसाठी आलेला.
हम्म.
सो हँडशेक करून कॅज्युअल भेट होती बस, असं काही स्पेशल नाही. ते सगळं स्पेशल आता घडतंय, हे सगळं
हो ना,
तर तुला कसं वाटलं तेव्हा, म्हणजे भेटून कसं वाटलं, हा प्रश्न आहे तिचा.
दिसतंय तुम्हाला. काहीच नाही वाटलं.
काहीच नाही वाटत.
तुला उड्या विड्या नाही वाटलं तेव्हा?
नाही.
कायमचा बसावं वाटलं नाही?
आता वाटतंय तिला कायमचं बसावं.
पण तुझी कशी होती? कारण ह्या दोघांनी ऑलरेडी काम केलंय मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये सुद्धा, तर तुझी कशी होती आणि दोघांनी सिनियरिटी वगैरे दाखवली का?
अशी हसू नको, लोकांना वाटेल आम्ही त्रास दिलाय.
थांब थांब.
नाही नाही, अ, म्हणजे मजा मस्ती बाजूला, पण दोघंही गप यार.
अरे
करतीये कौतुक तर असं नीट बघ जरा, असं नाही तर तिथेच बघ.
हा, तिथेच बघतो.
अ, म्हणजे दोघंही खरंच खूप सिनियर आहेत माझ्याहून आणि अ, ते सगळं असून पण एकदाही अ, कुठेही असं काही सिनियॉरिटीचं काही दाखवलं नाही. आणि त्या व्यतिरिक्त मला मदत खूप केली, म्हणजे टिप्स देणं किंवा अ, सांगणं, कारण की हिनी आत्ता तशीच भूमिका केली होती एका मूवीमध्ये आणि अ, खूप मदत केली दोघांनी. आणि दोघंही खूप मेहनती आहेत, खूप चांगले कलाकार आहेत आणि शिकायला तर खूप मिळतं ह्यांच्याकडनं. प्लस आम्ही टाइमपास तर खूप करतो सेटवरती, कारण की आम्ही दोघंही खूप म्हणजे जाम डांबीस आहोत आणि आम्हाला मजा करायला खूप आवडते. आणि ही बिचारी आमच्यात सँडविच होते आणि
ए, मी पण डॅम्बिस आहे, फक्त दाखवली नाही डॅम्बिसगिरी अजून.
ती उड्या मार.
ओ ती उड्या मारते मस्त, मी आनंदी झाली. पण मला सांग, तुला कसं वाटलं मला भेटून, जे मी ऐकलं नाही?
अरे हो, इथे सांगितलं नाही. आम्ही मेकअप रूम मध्ये पहिल्यांदा भेटलेलो.
ठरवते ठरवते.
मग उड्या मारल्या मेकअप रूम मध्ये
शटाप. मेकअप रूम मध्ये भेटलेलो. ही मेकअप करून बसलेली, मला माहित नव्हतं,
ओ, मेकअप रूम मध्ये मेकअप करत बसले.
म्हणून.
Okay, nice, next.
मला माहित नव्हतं ही आमच्या सिरियल मधली आहे किंवा तिलाही माहित नसेल.
हम्म.
जस्ट असं तोंड ओळख झालेली. मग तिथे दुसरी सिरियल पण चालू होती. सो मला पहिलं वाटलं की ती दुसऱ्या सिरियलमधली आहे.
हो.
मग नंतर असं वाटलं की अ, कदाचित आभाचं ऑडिशन मी देते, सो ती पण आभाचं ऑडिशन द्यायला आली आहे. हे सगळं असं खूप डो गोष्टी डोक्यातून फिरत होत्या. आणि मग नंतर एक आमचं जसं बोलणं वगैरे झालं तसं समजलं की अ, ती एक वेगळं कॅरेक्टर याच सिरियलमध्ये प्ले करते.
मग आवडले मग मी थांबलीये त्या वाक्यासाठी अगं की तुला मी आवडते.
आणि हां, अ, तू बोलते. येस येस येस. मी तेव्हा तेव्हा मला कोणी आवडलं नव्हतं मला, पण आताही आवडते मला. तेव्हा ओळखत नव्हते ना मी, आता ओळखायला लागले.
वा,
तुझं नशीब, तेव्हा कोणी आवडलं नव्हतं ह्या वाक्याला मला नाही बोलले की जेव्हा नव्हता आवडला वगैरे किंवा मास बीस दाखवला होता अक्षयने.
अरे मग आता प्रेझेंट मधलं जास्त महत्वाचं असतं ना पास्ट आणि फ्युचर पेक्षा.
हा. खरंय.
आता बेस्ट फ्रेंड्स टाईप
ये
<laughs> उड्या मारूया जाऊन आपण बॅकस्टेज.
झालंय. पण हे दोघं तुला छळतात की तुम्ही दोघी मिळून याला छळता?
अगं अगं तू बघतेस आता काय होतंय
नाही नाही तसं खरंच नाही नाही
नाही, आम्ही
ते बघतेस.
खरं झालं. हे बघ, तुला जेन्युअन सांगायचं तर आम्ही तिघं जेन्युअनली आम्ही तिघं एकमेकांना अजिबात छळत नाही.
मी मी तर
आम्ही तिघं एकमेकांची कंपनी एन्जॉय करतो.
वा.
मी हिची कंपनी एन्जॉय करते.
अक्षय नाही
मी
हे बघ, मी मला आईने नेहमी शिकवले की आपण दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलायचं, मनात वाईट बोलायचं, पण ठीक. <laughs>
तुला दिसलं ना, तू एकटा हसला याच्यावर.
तो कॅमेरा म्हणे ना, त्याचा कॅमेरा शेक झाला, ते प्रेक्षकांना दिसेल की तोही हसला.
ते हादरला तो, असलं काहीतरी भयानक जोक केले त्याच्यावर.
हादरल्यावरून मला सुचलंय की जेव्हा तू पहिल्यांदा या गेटअप मध्ये स्वतःला पाहिलंस
येस.
सॉरी हा, तिला इंटरव्ह्यू करू द्या, हे
तेव्हा
अरे सॉरी सॉरी.
स्वतःचा नका ऍड ऑन करू. हा.
तेव्हा तुझी काय रिॲक्शन होती? घाबरली होतीस?
म्हणजे मी जनरली ना एवढी घाबरत नाही किंवा अशी भूत भीत काही आलं तर अशी घाबरत नाही. मी लहानपणी प्लॅनचेट वगैरे सगळं जाम केलंय, पण पहिली माझी जेव्हा फाटली किंवा घाबरली, हे हिचं जेव्हा सगळं लुक आला आणि मी जेव्हा स्वतःला मिररमध्ये बघितलं तेव्हा म्हटलं अरे घाबरायला होतंय जरा, पण जरा नको बघायला स्वतःला मिररमध्ये. पण डेंजर, म्हणजे खूप बाप लुक केला ह्यांनी सगळ्यांनी आणि ह्याचं सगळ्याचं श्रेय खरंच स्टार प्रवाह आणि सरांना जातं ज्यांनी आम आम- आमचा लुक क्रिएट केला आहे.
डेंजर खरंच.
तर म्हणजे एवढंच सांगेन की मला जाम आवडते पर्णिका आणि जेवढी ती काळी आणि चेटकीण असली ना तरी जाम भारी आहे.
नक्कीच. आणि दिवाळीचा खरं तर तुम्ही बोनस घेऊन आलायत प्रेक्षकांसाठी, पण तुमची लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे ना, किती वेळ मिळतोय फॅमिलीला द्यायला?
ए हो, ह्यांचं दोघांचं लग्न आहे, माझं लग्न नाही झालंय.
<laughs>
मला आता रिअलाइज झालं. शिट यार.
होईल होईल, तुझं पण होईल.
करा करा, नको नाही म्हणजे थोडा वेळ.
हा नको हा बाई, तिला प्रश्न विचारायचा.
इतक्यात नको.
हा हा.
सॉरी.
किती वेळ मिळतोय पहिली दिवाळी साजरी करायला मिळतोय का?
आतापर्यंत वेळच वेळ होता, पण आता खरं तर शूटिंग सुरू झाल्यानंतर पहिली दिवाळी काम करण्यात जाईल आणि जेवढे ऍडजस्टेबल आमच्या दोघांचेही पार्टनर्स आहेत की ते समजू शकतात की पहिली जरी असली तरी भाई पहिला कमाई आना चाहिए. <laughs> दिवाळी सेलिब्रेट आम्ही कामानेच करणार आहोत. सो it's okay, काम करायचं छान. आणि इतकं सुंदर गिफ्ट पहिल्या दिवाळीला आम आम्हा दोघांनाही मिळालं, त्याहून काय गोड असणार आहे.
वैष्णवीचं खरं तर लॉंग डिस्टन्समध्ये जेव्हा मी किरणशी गप्पा मारल्या होत्या तेव्हा तोही थोडा इमोशनल झाला होता.
हा, म्हणजे आम्ही लग्नाआधी सुद्धा लॉंग डिस्टन्समध्ये होतो, <laughs> लग्नानंतरही लॉंग डिस्टन्समध्ये. पण एक अपेक्षा, एक दिवस तरी सुट्टी मिळावी की दिवाळी एकत्र सेलिब्रेट करता यावी. बाकी अं, काम करताना मी आनंदी आहेच.
पण हे
उड्या मारून आता मारलेस तू, खरोखर खरोखर मारलेस तू.
हो, आनंदी आहे, आनंदी आहे.
<laughs>
नाही, पण हे दोघं जाम गोड आहेत आणि आणि किरण म्हणजे खूपच असे क्युटेस्ट ग असे मी तिला नेहमी म्हणते की मला खूप आवडतात ते दोघं, खूप गोड आहेत.
समजूतदारपणे.
मला असं वाटतं तुमची जुगलबंदी आणि मैत्री बघता मला सेटवर यायची उत्सुकता लागली आहे. तुमच्याशी पुन्हा पुन्हा गप्पा मारायला आवड.
बापरे, तिथे तर आणखीन धमाल असेल, कारण ते तर पूर्ण सेट अगदी कम्फर्ट झाला असेल आणि तिकडचे आणि वेगळे किस्से असतील.
हो, मग आता आम्ही तुझ्या अरिनामध्ये आलोय, पण तिथे तू आमच्या अरिनामध्ये येशील.
येस. <laughs> तर thank you so much आणि नवीन मालिकेसाठी, नवीन भूमिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank
Thank
Thank you, thank you, thank you, thank
you, thank
you, thank you,
you so much.
you.
thank you.
Thank you.